अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या रोजी वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या निमित्ताने महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि सात जन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी वडाची पूजा करतात, वडाला फेरे मारतात आणि आपल्या भगवंताकडे, देवाकडे प्रार्थना करतात की आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि आमची जोडी सात जन्मी एकत्र असावी. त्याच प्र त्याच पद्धतीने वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास केला जातो, विविध उपाय सेवा केल्या जातात आणि त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आधी अपलोडही केलेले आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा. आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत की तुम्हाला पाच तुळशीची पाने घरामध्ये पाच वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर त्याचे अनुभव तुम्हाला खूप प्रभावी भेटणार आहेत. या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. मग ते आरोग्य असो, पैसा असो, धनसंपत्ती असो, मंगलकार्य असो किंवा कुठल्याही कार्यामध्ये ज्या विघ्न येत आहेत, तुमची इच्छा पूर्ण होत नाही आहे, ते सगळं तुमचं पूर्ण होणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा आणि हा उपाय नक्की काय आहे हे जाणून घ्या. कुठे तुळशीची पाने ठेवायची आहे, कशी ठेवायची आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुळशी मातेला जल अर्पण करा, नमस्कार करा आणि पाच पाने तुम्ही तुळशी मातेची तोडा. किंवा मग तुम्ही वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी आपण पानं तोडत नाही, त्याच्यामुळे थोडं आधी तुम्ही पाने तोडून ती पाण्यामध्ये ठेवली तरीही चालेल. तुम्ही आदल्या दिवशीच पाने तोडून पाण्यामध्ये ठेवून द्या. तर अशी पाच पाने तुम्हाला तोडायची आहेत, पण कधीही पाने तोडताना आधी तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि मगच ती पाने तोडायची आहेत. ही पाने पाण्यात ठेवल्यामुळे ती फ्रेश राहतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, तुळशी मातेची पूजा करा आणि जी तुमची नित्य देवपूजा आहे ती करा. देवपूजा करून झाल्यानंतर त्या ठिकाणीच तुम्हाला देवांसमोर आसन घेऊन बसायचं आहे आणि एका वाटीमध्ये तुम्ही ही पाच तुळशीची पाने ठेवा देवांच्या समोर आणि या पानांवरती तुम्ही हळद, कुंकू आणि अक्षता वाहा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्या. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही देवाला नमस्कार करा, देवाकडे प्रार्थना करा. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहावी, सुख समृद्धी नांदावी, पैशाची कधीही कमतरता भासू नये, घरातील प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य निरोगी राहावं, अशा ज्या प्रार्थना तुमच्या असतील त्या देवाकडे करायच्या आहेत. आता ही पाने कुठे ठेवायची आहेत तर तुळशीचं एक पान तुमच्या घरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी धान्य ठेवता, म्हणजे समजा आपण तांदळाची बरणी असते आपल्याकडे, त्या बरणीमध्ये आपण तांदूळ ठेवतो किंवा एका डब्यामध्ये आपण तांदूळ ठेवतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक पान ठेवायचं आहे. किंवा मग तुम्ही जर असं बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवत नसाल, डायरेक्ट तुम्ही गोणीमध्ये गहू ठेवत असाल, बाजरी ठेवत असाल, ज्वारी असेल, त्याच्यामध्ये एक पान ठेवलं तरी हरकत नाही.
दुसरं पान तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तुमची तिजोरी आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आता प्रत्येकाच्याच घरात तिजोरी असेलच असं नाही, पण ज्या ठिकाणी तुम्ही सोनं ठेवत असाल, पैसे ठेवत असाल अशा जागी तुम्ही ते तुळशीचं पान ठेवायचं आहे. तिसरं पान तुम्हाला तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये म्हणजेच तुमच्या पतीच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. चौथं तुळशीचं पान हे तुम्ही देवघरामध्ये तसंच ठेवायचं आहे आणि जे पाचवं तुळशीचं पान आहे ते तुम्ही किचन ओट्यावरती गॅसच्या जवळ ठेवा. ही जी पानं आपण ठेवलेली आहेत ती आहे तशी ठेवायची आहेत, कारण तिजोरी, धान्य आणि वॉलेटमधलं पा पान तर आपल्याला काढायची गरजच नाही आहे. पण जे किचन ओटा आहे तिथे आपण साफसफाई करतो, धुवून टाकतो, मग ते पान कुठेतरी पडण्याची शक्यता असते. मग वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ते पान किचन ओट्यावरतीच ठेवा एखाद्या कोपऱ्यामध्ये आणि ते तसंच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ते पान उचलून तुम्ही देवघरामध्ये ठेवा. हे पानं तुम्हाला आहे तशीच ठेवायची आहेत. तुळशीची पाने बघा सुकली तरी पण ती खराब होत नाही, ती आहे तशी राहतात, त्यामुळे ती तुम्हाला तशीच ठेवायची आहेत. ही पाने तुम्हाला विसर्जित करायची नाही आहेत. ही पाचीच्या पाची पाने तुम्हाला आहे तशीच पुढच्या वटपौर्णिमेपर्यंत आहे तशीच ठेवायची आहेत. तर हा असा अगदी सोपा साधा पण तितकाच प्रभावी उपाय आहे. आपल्याला आपल्या तुळशी मातेची दररोज पूजा करायची आहे, कारण तुळशी माता हे माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. त्यामुळे तुळशीची पूजा आपल्याला दररोज करायची आहे. तुम्ही दररोज तुळशी मातेला सकाळी जल अर्पण करत जा, सकाळी हळद कुंकू अक्षता फुले, सकाळी अगरबत्ती लावा, संध्याकाळी दिवा अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. जसं आपण नित्य देवपूजा करतो तसंच तुळशी मातेचीही पूजा करायला आपल्याला विसरायचं नाहीये. ज्या घरामध्ये तुळशी मातेची दररोज पूजा केली जाते तिथे कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता पडत नाही आणि तुळशीची पानंही तितकीच चमत्कारिक पानं असतात. पाच पानांचा हा जो उपाय आहे तो वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. पौर्णिमा ही तिथी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. त्यामुळे तुम्ही श्री माता लक्ष्मीच्या स्वरूपाचा म्हणजे या तुळशीच्या पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता तुम्हाला राहत नाही. तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळते. बघा, आपण फक्त कष्टच करत राहिलो पण जर नशीब आपल्यासोबत नसेल तर त्या कष्टाला यश येत नाही. मग फक्त कष्ट करायचे आणि जर हातीच काही लागत नसेल तर आपण अपयशी होतो, खचून जातो आणि आपण मग ते कष्ट करणं सोडून देतो. मग आपल्याला काहीच करावं काहीच आपण करत नाही, मग आपलं जीवन विस्कळीत होतं. त्यामुळे कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्ही हा उपायही करा आणि त्यासोबत तुम्हाला कष्टही करायचे आहेत. हे असे छोटे छोटे उपाय असतात, पण पौर्णिमाच्या या शुभ तिथी, पौर्णिमा ही तिथी खूप शुभ असते, अशा तिथी तिथींवरती तुम्ही जर हे उपाय केले तर त्याला खूप यश येतं आणि त्याचे चमत्कार तुम्हालाही अनुभवायला मिळतील. तर नक्की सर्व महिलांनी, पुरुषांनी हा उपाय नक्की करा. वटपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही हा उपाय नक्की करा आणि त्याचे अनुभव तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घ्या. तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला योग्य मार्ग दि-, मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.